भारतीय जनता पार्टी दत्तवाडच्या वतीने आयोजित नवीन मतदार नोंदणी, जुनी कार्डातील दुरुस्ती, बदल, लायसन्स काढणे, licence renew, Aadhaar card link, Ayushman Bharat card, golden card या सेवा सुविधा देण्यासाठी घेण्यात आलेल्या कॅम्पला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. शेकडो नागरिकांनी विविध सुविधांचा लाभ घेतला. कॅम्प अतिशय चांगल्या रीतीने यशस्वी झाला. यावेळी भाजपा कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष किसान मोर्चा राजगोंडा पाटील, भाजपा युवा मोर्चा तालुकाध्यक्ष नितीन आर्गे, दत्तवाड अध्यक्ष कुमार पाटील, मागासवर्गीय सेल तालुका उपाध्यक्ष तेजस वराळे, अशोक नेरले, प्रकाश पाटील, अजित वठारे, धुळाप्पा मलिकवाडे, किरण कमते, त्याचबरोबर दत्तवाड, घोसरवाड, टाकळी, टाकळीवाडी, राजापूर, जांभळी, शिरढोण व अनेक गावातील भाजप पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी दत्तवाडहून अर्जुन धुमाळे.